अयोध्या येथील प्रभू श्री रामचंद्रांच्या मंदिरातील प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्ताने स्वागत फाउंडेशनतर्फे मांगडेवाडी कात्रज श्री हनुमान मंदिरामध्ये महाआरती आणि दीपोत्सवाचे आयोजन केले होते. याप्रसंगी परिसरातील रामभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमासाठी स्वागत फाउंडेशनचे अध्यक्ष शुभम मांगडे, संजय कुलकर्णी, अभिजित साकोरकर, नंदकुमार मांगडे, पंडित मांगडे, योगेश शेलार, बाळासाहेब मांगडे, केतन मांगडे, अतुल मांगडे, हरीश कांबळे, ओमकार काशीद, विशाल देशमाने, शुभम कांबळे, विकास सूर्यवंशी, लक्ष्मण धोत्रे आदी उपस्थित होते.
थरथरला धरणीधर मानिला छेद, काढिले पर्वत उर्गन उच्छेद. रामी रामदासा शक्तीचा बोध. जय देव जय देव जय श्री हनुमंता, हो स्वामी हनुमंता, तुमचे प्रसादे झाली कृपाता. जय देव जय देव. लोटांगण वंदित चरण, डोळ्याने पाहिन रूप तुझे. प्रेम माता पिता त्वमेव त्वमेव बंधू.